रोहीपिंपळगाव येथे माजी आमदार बच्चू कडू यांची हक्क यात्रा व जाहीर सभा संपन्न. मुदखेड तालुक्यातील मौजे रोहीपिंपळगाव येथे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री तथा माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांची शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा व शेतकरी शेतमजूर दिव्यांग मेंढपाळ मच्छीमार वंचित समाजाच्या हक्कासाठी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या जाहीर सभेच्या प्रथमतः माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी महापुरुषांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच मुदखेड प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं व गावकऱ्यांच्या वतीनं आमदार बच्चूभाऊ कडू यांचे ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी आपल्या भाषणात शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सरकारवर जोरदार टीका करत शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नसल्याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे योग्य हमीभाव का मिळत नाही असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख शंकरराव पाटील शिंदे, रोहित पिंपळगावकर, प्रहार दिव्यांग महिला तालुका अध्यक्ष सौ केशरताई शंकरराव पाटील शिंदे, माजी तालुका अध्यक्ष अनिल शेट्टे पाटील राजवाडीकर, सरपंच बालाजी भुजंगराव शिंदे, उपसरपंच प्रल्हाद हौसाजी शिंदे यांच्यासह मुदखेड तालुक्यातील व रोहीपिंपळगाव येथील नागरिक, महिला यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
खरं तर शरद जोशी साहेबांच्या काळात त्या शेतकऱ्यांनी इथे आपल्या प्राणाची आहुती दिली.
त्या मला वाटते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आताच मी पुतळा इथे जो उभा केला आहे त्यांनाही मी स्मरण करतो. खरं तर तो काळ शेतकऱ्यांच्या अस्तित्वाचा काळ होता. शेतकऱ्यासाठी लोक रस्त्यावर येऊन आंदोलन करणाऱ्याचा काळ होता. तात्यारावजी शिंदे ज्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ज्यांनी आमच्या तुमच्या सगळ्यांच्या भल्यासाठी छातीवर गोळ्या घेऊन शहीद झाले, त्याला सुद्धा मी त्यांना सुद्धा स्मरण करतो. खर तर आपण पाहतोय का एका इकडे त्या देशामध्ये जाती धर्मासाठी आंदोलन होताना पाहतो, पण शरद जोशी साहेबांच्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी आंदोलन व्हायचे, शेतीमालाच्या हमीभावासाठी आंदोलन व्हायचे, शेतकऱ्याचे लूट होणे याच्यासाठी आंदोलन व्हायचे. आणि तो काळ आता संपलेला की काय अशा प्रकारचं चित्र आपण पाहतोय. आमचे दिलीपराव पाटील शिंदे असेल, शंकरराव शिंदे असेल, माधवरावजी पांचाळ असेल, समस्त गावकरी आमचे विठ्ठलराव देशमुख ज्यांनी आताच तुम्हाला मार्गदर्शन केलं, आमचे बल्लूजी जोंजाळ, अमितजी ठाकूर, सर्व दिव्यांग बांधव, धर्मेंद्रजी सातव आणि आपण सर्व शेतकरी शेतमजूर बांधव. मित्र, आम्ही रायगडावर उपोषण केलं, तीन दिवस तिथं उपाशी राहिलो. म्हटलं रायगडाच्या पायथ्याशी उपोषणाला बसलो तर ना भाऊ सकाळी त्याचे टॅक्स आम्ही पाहतो. सकाळपासून आम्ही पैसे देणं सुरू करतोय. साबण घेतली तरी पैसे देतोय, आंघोळ केली तरी पैसे जाते, तोंड घासलं तरी पैसे जातं, चहा घेतला तरी पैसे जातं, जेवण केलं तरी पैसे जात. तेलावर टॅक्स आहे, साखरेवर टॅक्स आहे. सकाळपासून आम्ही पैसे देत राहतो सरकारला. आणि हे सगळे पैसे जमा होते ते जाते कुठं, कोणाचे घर होतं, कोणाच्या खिशात जात, हे तपासण्याचं खऱ्या अर्थानं काम आमचं आहे. ते चौकीदार मोदी जी अब हट गए, चौकीदार को हमको बनना पड़ेगा कि पैसा जाता कहाँ है. हा पैसा जो जातो है तो गरीबापर्यंत येतो का? साधा पेट्रोल डिझेल, साधा पेट्रोल डिझेल जे आम्ही पाहतो आहे जगाच्या व्यासपीठावर, जगावर जिथून आम्ही डिझेल पेट्रोल आणतो ते चाळीस टक्क्यानं कमी झालं. किती टक्क्यानं कमी झालं? साठ शंभर रुपयाचं पेट्रोल डिझेल जे कच्चं तेल भेटायचं ते शंभर रुपयाच्या ऐवजी साठ रुपयाला भेटतं. म्हणजे आम्ही जिथून आणतोय अफगाणिस्तान असेल ज्या भागातून, ते जर आम्हाला साठ चाळीस रुपयाने कमी झालं तर मग डिझेल पेट्रोलचे भाव कमी झाले पाहिजे का नाही? झाले पाहिजे, पण वाढले. पंधरा पंधरा रुपये डिझेलवर वाढवले आणि पेट्रोलवर पण वाढवले. परिणाम काय झाला हो? तुम्ही ज्या गाड्या घोड्या ज्या काही चालवल्या गरिबानं, ते प्रत्येकाच्या गरिबाच्या खिशात हात टाकले पंधरा रुपयानं, पर मीटर मागे पंधरा रुपयानं हात टाकला. नाही, एका जणानं जर आम्ही पाहिजे शंभर रुपयाचं पेट्रोल पेट्रोल जर रोजचा खर्च केला असेल आणि महिन्याचा जर त्याचा आकडा जर पाहिला तर प्रत्येकाला महिन्याचा हजार रुपयाची चोट आहे, हजार दोन हजार रुपयाची चोट आली. म्हणजे तुमच्या खिशातले हजार रुपयानं पैसे काढले आणि पैसे कोणाच्या खिशात गेले हा हिशोब तुम्हाला सांगायला खऱ्या अर्थानं हवा. आम्हाला लुटतं कोण, आमचे पैसे जाते कोणाकडे? पहिले तर विदेशातले जे डिझेल पेट्रोल आम्ही आमच्या देशात आणलं ते कच्चे तेल पक्क केलं त्या आम्ही पाहिजे अदानी अंबानीने केलं. म्हणजे कच्च्या तेलावर प्रोसेस झालं, ते डिझेल पेट्रोल मध्ये रूपांतर झालं, ते पहिल्या कंपनीनं हात मारला अदानी अंबानीच्या, दोही आदमीने खाडाला आला. आणि अशा सात कंपन्या देशात आहे ज्या पुऱ्या भारतात वितरित करतं, पूर्ण भारतामध्ये. त्या कंपनीला पाच वर्षात सात लाख कोटीचा नफा झाला. किती कोटीचा? सात लाख करोड. पैसे गेले कोणाच्या खिशातले? आमच्या खिशातले गेले का उद्योगपतीच्या खिशातले गेले? खिशातले आमच्या पैसे गेले. जमा किती कंपनीले झाले? फक्त सात लोक. सात लाख करोड आम्ही पाहिजे, सात पाच कंप सात कंपनीला पैसा गेला आणि केंद्र सरकारच्या तिजोरीत पैसे किती जमा झाले? वीस लाख करोड. वीस लाख करोड. पंचेचाळीस ते पन्नास कोटीचं, पन्नास लाख कोटीचं केंद्र सरकारचं बजेट आहे. केंद्र सरकार जेव्हा बजेट सादर करतं ना, ते पन्नास लाख कोटीचं करतं, वीस लाख कोटी. आजच्या दिवशी सभासद हिशोब घेते, अरे एक लाख रुपये जमा झाले तर बँडवाल्याला किती दिले, जेवायला किती खर्च झाला, उठवायला किती खर्च झाला आणि गणपतीची मूर्त कितीची झाली, बरोबर आहे का नाही? तसा हिशोब आम्ही सरकारकडून घेतला पाहिजे का नाही? घेतला पाहिजे का नाही? हा हिशोब जमा केला पाहिजे. म्हणजे काय म्हणतो ना, जे काही लढाई आहे ते जातीभेद आणि धर्मभेदाची लढाई आहे, अर्थभेदाची लढाई आहे. पैसा कहा जा रहा है और किसके पास जा रहा है, जे काही आम्ही हिशोब मागतोय का आमचा पैसा गेला कुठं? आज युरियाचं पोतं चारशे अठ्ठेचाळीस रुपयाचं भेटतं आणि त्या युरियाच्या पोत्याला सबसिडी गव्हर्नमेंट देते सतराशे रुपये. पोता चारशे अठ्ठेचाळीस रुपयाचं आणि सबसिडी जाते सतराशे रुपये. आणि पोते जर आम्ही पाहिजे ते वाटप झाले असत, शंभर पोते जर बाहेर निघाले तर कंपनी हजार पोते दाखवते, हजार पोते. शेतकऱ्याच्या नावानं पैसा गेला युरियाच्या कंपनीवाल्याला. आणि आता युरियाचं पोतं झालं पन्नास किलोचं पंचेचाळीस रुपये, बरोबर झालं? पंचेचाळीस किलोचं पाच किलो कमी झालं. पण युरियाचे पाच किलो कमी झाले, पैसे कमी झाले का? पैसे तेवढेच ठेवले. त्याला माहिती आहे मूर्ख लोक आहे, इनको क्या समजता है हिसाब. अरे पाच किलो कमी झाले, मग हे ओबीसी वाल्याला वाढले आणि मराठ्याला कमी झाले असं काही आहे का? हिंदूला कमी झालं आणि दलिताला वाढले असं काही आहे का? सबको समान लूट रही है सरकार. पंचेचाळीस किलोचं पोतं झालं. तुम्ही जो रिचार्ज घेता तो तीस दिवसाचा होता, तो आता अठ्ठावीस दिवसाचा झाला. म्हणजे दर महिन्याला दोन रुपये दोन दिवस कमी झाले का नाही झाले? म्हणजे बारा महिन्याला किती झाले? बारा दोन्ही चोवीस. एक महिन्याचे पैसे जास्त घेते सरकार, तुम्ही बोंबलाले तयार नाही. मजुरानं पन्नास रुपये जास्त घेतले तर आले बदलते. अरे बाबा, रिचार्ज दोन दिवसाचा केला, कमी केला, पोत्याचे खताचे आम्ही पाहिजे पाच रुपये पाच किलो कमी केले. मग आमचा एक क्विंटल तो एकूण साईड नाही रुपये दिसू दे ना, मला चेहरा दिसला पाहिजे, लबाड बोलतो का खरं बोलतो तर. आता जर पन्नासचं पोतं पंचेचाळीसचं, तीस दिवसाचा रिचार्ज अठ्ठावीसचा, तर आमचं सोयाबीनचं शंभर किलोचं पोतं नव्वद किलो मध्ये मोजा, जमून जाते काम. नाही जमत का? आमचंही नव्वद नव्वद किलोच मोजा, ते जमत नाही. इधर की लूट जारी है और इधर से लूटना चालू है. तुम्ही बरे आहे, तुम्हाला काही संताप येत नाही, राग येत नाही. तुम्ही जर जशी ते म्हैस कशी बसते गटाऱ्यात तसे बसले आहे, जमून जाईन, काय होईल ते पाहिलं जाईल. तुमची अवस्था मोठी वाईट आहे, कारण तुम्ही जाती जातीमध्ये गावागावात भांडता. गावात तर असे भांडता का, एखादा एक दिवसाचा गणपती मस्जिदीवर तर थोडासा बांधा झाला तर अख्खं गाव एका दिवसात पेटते. आणि वर्षानुवर्ष आमच्या शेतकऱ्याची लूट आहे, कोणीच पेटायला तयार नाही. कारण शेतकऱ्याच्या मागे लागणे म्हणजे मूर्ख आहे. शरद मागे लागले, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, रक्ताचं पाणी केलं, धुळधाळ केलं सगळं आयुष्य.
गोळ्या अंगावर काढून घेतली. पण मला एका मुंबईच्या नेत्यानं सांगितलं, तू अपंगाची लढाई लढ, पण शेतकऱ्याची लढाई लढू नको. तो आंदोलनात एकच टाळी वाजवतो, मी आता हे टाळी वाजवायचं हे काय, हे भलकुटच आग लावते, जिथं लावायला पाहिजे तिथं लावत नाही. म्हणजे चुलीत लाकडं टाका तो ह्या चौकातून लाकडं जाऊन राहिला, असा वांदा आहे ना आपला. प्रॉब्लेम काय आहे का, त्यामुळे शेतकऱ्याची लढाई लढू नको. म्हणजे असं काय कारण झालं तर मी सांगितलं शरद जोशीनं शेतकऱ्यासाठी काय कमी केलं, काय कमी केलं. त्यांची पत्नी सुद्धा आत्महत्या करून मरण पावली आणि आत्महत्या करून मरण पावली तर याच्यासाठी का जोशी साहेब घरीच राहायचे नाही हो, संसारावर सगळी राख रांगोळी झाली. तुमच्या आमच्यासाठी संसार उभा करायसाठी घरचा संसार बेकार केला आणि पती पत्नी आखरी आत्महत्या करून मेली. त्या शरद जोशींना पाडलं कोण? कोण पाडलं? अमेरिकेतल्या माणसानं पाडलं, रशियातल्या पाडलं? फक्त नाव जोशी होतं म्हणून पडला. नाव बदललं असतं तर निवडून आला असता. हिंगणघाटमध्ये वर्धेच्या आमदारकीमध्ये हिंगणघाटला उभे राहिले आणि फालतू माणसाकडून पाडलं, ज्यानं जगाचं अर्थशास्त्र मांडलं, तुमच्या अर्थशास्त्राची व्यवस्था केली, तुमच्या अर्थाची व्यवस्था केली. त्या शरद जोशी साहेबाले आमच्या शेतकऱ्यांना मात्र मातीमोल केलं. बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही पाडलं. ही अशी विचित्र अवस्था आहे. त्या व्यवस्थेच्या बाहेर आम्ही निघालो पाहिजे. आम्ही तळमळीनं सांगायला आलो, तुम्ही राहीन त्या जातीत राहा, राहीन ते आंदोलन करा, कोणत्याही पार्टीचे झेंडे घ्या, पण शेतकरी म्हणून जगा रे, शेतकरी म्हणून लढा, हे सांगायला आलो. कारण माझ्या मायबाप शेतकऱ्याचे हाल आज पाहतोय, सोयाबीनचे भाव झाले. सोयाबीन तुम्ही काहीतरी करा काय रे, काय करा? समजा सरकारनं म्हटलं आम्ही काही पैसे देत नाही, पाच बस तुम्ही तुमचं काय करायचं आहे, आणि दोन हजारांना सोयाबीन विकायची वेळ आली तर काय करणार तुम्ही? काहीच करणार नाही. भजन करा, इथून पंढरपूरला जा, भेटलं तर भेटली बुद्धी सरकारला आली तर काहीच करणार नाही. मग प्रत्येक गावात विचारतो काय करा, कोणीच काही सांगत नाही. तुम्ही गरम कधी होता रे, म्हणजे राग कधी येते तुम्हाला?
अरे चुलीवरचं दूध उतू जाते रे, पण तुम्ही उतू कधी येणार आहे रे? कधी येणार आहे उतू? येते का उतूच म्हणता ना तुमच्याकडे विठ्ठल? हे दूध उतू येतं, त्याची साय बनतं, सायचं दूध बनतं, दुधाचं तूप बनतंय, जे काय असेल ताक बनतंय, तुम्ही काहीच बनवत नाही. आम्ही सांगितलं पाहिजे बच्चू हो, अगर दो हजार तीन हजार में और चौतीस से में चार हजार में अगर सोयाबीन बेचने का टाइम आएगा तो ये सब सोयाबीन का कुटार पालक मंत्री ने तो कलेक्टर के घर लेके जाएंगे. हाय तयारी? तुमच्यात तर करंटच नाही आला अजूनही. या गावचे लोक तर लय झोपले दिसते मला. अरे आम्ही सांगितलं पाहिजे सरकारला, आमच्या सोयाबीनचे भाव काय जाहीर केले माहिती आहे का तुम्हाला? हे घ्या बांधा. अरे काय भाव जाहीर केले कोणालाच माहित नाही. पुऱ्या महाराष्ट्रात फिरून आलो, काय भाव जाहीर केले कोणीच सांगत नाही. सोयाबीनच्या भावाची सात हजार भावाची शिफारस केली. सोयाबीनला पंधरा टक्के नफ्यानं, पंधरा टक्के नफा म्हणतोय. किती भाव जाहीरची शिफारस केली? मी केली का? राज्य सरकार कृषी मूल्य आयोगानं केली. पाशा पटेल ज्याचा अध्यक्ष आहे का नाही, त्यांच्या आमच्या राज्य सरकारनं सांगितलं पंधरा टक्के नफा लागत असेल सोयाबीन शेतकऱ्याला घाट्यात विकली नाही पाहिजे, म्हणून किती भाव दिले पाहिजे? सात हजार, सात हजार दोनशे बावीस का पंचवीस आहे. आणि केंद्र सरकारनं किती जाहीर केले? पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. किती केले? म्हणजे दोन हजारानं कमी केले. आता पंधरा टक्क्यानं जर सात हजार भेटायला पाहिजे होते आणि पाच हजार तीनशे अठ्ठावीस केले, म्हणजे वीस टक्के घाटाने विका लागतं सोयाबीन. विका नाही लागत? नाही समजलं वाटते तुम्हाला? समजलं का? कोणा कोणाला समजलं नाही सांगा बरं. हे जाताना मला गाडीत बसून घेतो, त्याला समजून सांग. पाच हजार तीनशे अठ्ठावीस म्हणजे घाटाने विकावं लागतं. अकरा हजार रुपयाचे पर क्विंटल कापसाचे भाव जाहीर केले, पाठवले एस एम ए म्हणजे प्रस्ताव पाठवला राज्य सरकारनं पंधरा टक्के नफा लागेल तर, आणि केंद्र सरकारनं जाहीर केले आठ हजार एकशे दहा रुपये, म्हणजे तीन हजारानं कमी दिले. एका क्विंटल मागे तीन हजार कमी झाले, तर एका एका सात क्विंटल कापूस सात्रिक एकवीस हजार कमी झाले. पाच एकर वाल्याचे दीड ते दोन लाख रुपये कमी झाले आणि पुऱ्या गावाचे किती कमी झाले तर पन्नास कोटी कमी झाले. लुटा पचास करोड.
सरकार मोठं हुशार आहे का? घरची बैस जर सरकारची करून ठेवली तर माणूस कुठे जाते? बरोबर आहे का नाही? लुटलं करोडो आणि दिलं लाखानं. आणि मग एका गावाची पन्नास कोटीचं नुकसान एका वर्षाचं फक्त कापसाचं आहे. मी सोयाबीनचं सांगितलं नाही, मी तुम्हाला ऊसाचं सांगितलं नाही, अजून तुरीचं सांगितलं नाही. आणि ऊसवाला काय भाव देतो तुमचा कारखानदार? काय भाव आहे? हा, अडीच हजार. आता इथल्या ऊसाले अडीच हजार आणि पश्चिम महाराष्ट्राच्या ऊसाले चौतीस हजार, तीन हजार चारशे, चौतीसशे म्हणजे तीन हजार चारशे कुठे भेटत? पश्चिम महाराष्ट्रात. तुम्हाला भेटतं दोन हजार पाचशे आणि गुजरातच्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला भेटते चार हजार चारशे. तुमच्या ऊसात काय कडू आहे का? तुमचा ऊस काय वरती येतो का पाण्यावर? मग तिथं वेगळे भाव, इथं वेगळे भाव. आणि सरकार काय म्हणते, किती भाव भेटले पाहिजे राज्य सरकार? चार हजार चारशे. तुमचं अधिक दोन अधिक अडीच हजारांना नुकसान झालं. तुम्ही एका गावाचं नुकसान काढलं तर वर्षाचं शंभर करोड आहे. आणि पन्नास लाखाचा रस्ता जर आमच्या आमदार खासदारांना टाकला का डमरू घेऊन वाजवत वाजवत गावात फिरवतात त्याला. त्याला हे विचारत नाही, हे पन्नास लाखापेक्षा आमचे दीडशे कोटीचं एका वर्षात लुटलं त्याचं काय झालं, हे विचारणारी अवलाद गावात पाहिजे. मला प्रत्येक शेतकऱ्यांना हे विचारलं पाहिजे, हे तुमच्या डोक्यात आलं पाहिजे. रोज लुटतोय आम्हाला. आज कापूस अकरा टक्के आयात कर कमी केला. अकरा टक्के आयात कर म्हणजे काय? विदेशातला जो कापूस येत होता त्याला अकरा टक्के आयात कर लागत होता, म्हणजे उदर विदेशातला कापूस आपल्या देशात आला नाही पाहिजे. मोदीजीने काय म्हटलं, जेव्हा यवतमाळला जर चहा पे चर्चा होती तेव्हा मोदीजी काय म्हणे, कापसाचा धागा, धाग्याचा कापड आणि कापडाचं गार्मेंट म्हणजे शर्ट गिर्ट आपण शिवू आणि विदेशात पाठवू. ते तर पाठवलेच नाही, उलट विदेशातला कापूस घेऊन आले मोदीजी. ट्रम्प साहब ने कॉल किया, मोदी जी झुक गए और कपास देश में लेके आ गए. काय भावाने आणला माहित आहे? सतरा हजार रुपये क्विंटल. म्हणजे अमेरिकेतल्या कापसाले भाव भेटले सतरा हजार रुपये. कोण दिले? तर मोदी सरकारनं दिले. आणि आम्हाला किती आहे? आम्हाला काय भाव भेटेल? तरी आम्ही संतापत नाही. एका क्विंटलला अमेरिकेतल्या कापसाला, अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला जर सतरा हजार रुपये क्विंटलला भाव दिला जात असेल आणि आम्हाला सात हजार भेटत नसेल तर आम्ही काय बांगडे घालायचे का?
आम्ही पेटून उभारले पाहिजे का? मित्र, लढाई खऱ्या अर्थाने पैशाची आहे. जो कारखाना तुम्हाला पंचवीसशे रुपये भाव देत होता आणि त्या भाव आम्ही पाहिजे आम्हाला किमान चौतीसशे, जो पश्चिम महाराष्ट्रात भेटतो तो आम्हाला भेटला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही तयार व्हा. बच्चू कडू कधी अर्ध्या रात्री तुमच्यासाठी आले तयार व्हा. छिन के लेंगे काय छिन के लेंगे. ही लढाई या जातीपाती धर्मापुरती नाही, जो जो शेतकरी आहे त्याच्यासाठी लढाई लढतोय आम्ही. तेरा चौदा पंधरा बावीस तेवीस लुटला आम्हाला. आता ते भाऊ सांगत होते का बॅकवॉटरमुळे अख्खं गाव आमचं अडचणीत होतं जात आहे. काय दिलंय सरकारनं?
काहीच नाही, दोन दोन हजार.
आता मोर्चा झाला तिथे कुठेतरी कोणत्या गावी गेलतो आपण, हा कारेगाव फाट्यावर, मी तिथं बोललो. एकोणीसशे एकोणीसशे पंच्याण्णवचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, दोन हजार चारचा दोन हजार चारचा जायकवाडी धरणाचा निर्णय आहे, उजनी धरणाचा निर्णय आहे. आणि त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं असं म्हटलं का जर वारंवार जमीन पाण्याखाली जात असेल तर एक भूसंपादन करावं लागेल, नाहीतर त्यांना हेक्टरी मदत द्यावं लागेल.
दरवर्षी जाते साहेब.
आणि दरवर्षी जर आमची जमीन पाण्याखाली जात असेल तर मी तुम्हाला सांगतोय, मी तिथं बोललो, दहा ते पंधरा दिवसात निर्णय जर घेतला नाही सरकारनं तर आम्ही तहसील कार्यालय ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. आर पार लढेल शेतकरी म्हणून आता लढले पाहिजे आम्ही. आमचा बाप मेला, आजा मेला, आमचा अधिक समोरचा नातू याच्यात मेला नाही पाहिजे. पैशाच्या शिवाय काहीच नाही, पैशाशिवाय इज्जत नाही, पैशाशिवाय सन्मान नाही, पैशाशिवाय बिल्डिंग नाही, घर नाही, गाडी नाही, घोडं नाही, पैशाशिवाय साधं लग्न सुद्धा होऊ शकत नाही.
साहेब, या पाण्याने जाऊन जाऊन अक्षरशः घाट्या झाल्या आणि एक एक एकर वावर विकवा लागला.
ठीक आहे, ठीक आहे, मी त्याच्याचसाठी बोलतोय, तेच बोलतोय. मित्र लक्षात घ्या काय ही लढाई पैशाची का म्हणतोय? तो जो सांगतोय का दहा वर्ष झाले आमचं पाणी आमचं गोदावरीचं आमच्या वावरात येतं आणि आम्हाला सगळं उद्ध्वस्त होऊन जातं. ज्या पाण्यामुळे आम्ही सुपीक व्हायला पाहिजे, ज्या पाण्यामुळे आमचं उत्पादन व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे होतं, तेच पाणी आता आम्हाला मारायला लागलं की काय? आम्ही सुस्त का आहोत? दहा वर्षापासून आम्ही लढत का नाही? पन्नास रुपये मजुरांना जास्त घेतले तर आम्ही अरेरावीची भाषा बोलतोय.
बायकोनं एक दिवस स्वयंपाक चांगला नाही केला तर तिचंही आम्ही तोंड शिव्या घालतोय तिकडे. पण दहा वर्ष लुटतोय तुम्हाला, साधी कवडीची मदत करत नाही. का बोलत नाही आम्ही? मी बोललो पाहिजे. पार्टीची गुलामगिरी सोडली पाहिजे. तुमच्या जातीपाती धर्माचे झेंडे असू द्या किती काय, तुम्ही काय करायचं लढा तिकडे, आम्हाला काही करायचं नाही. भगवा लावा का हिरवा लावा का निळा लावा का पिवळा लावा का अधिक कोणता लावा, पण हे विसरू नका, त्या झेंड्याला जे कापड लागते ना तो कापूस मला बाप शेतकरी पिकवतो, हे लक्षात घ्या. तुमच्या प्रत्येक झेंड्याचा कापूस हा माझ्या बाप शेतकऱ्याचा आहे, हे विसरता कामा नये. त्याच्यासाठी लढायचं आहे आम्हाला, आणि मग हे लढाई थांबणार नाही. बच्चू कडू आर पार ही लढाई आम्ही लढतोय, शेवटच्या क्षणापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही. महाराज लोक आलेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. इकडे बांधा दहा पंधरा मंदिर, इकडे बांधा, काही पुतळे उभे करा, काही अधिक काही उभे करा. रोज शेतकरी मरतो, त्याच्यासाठी बोलायला तयार कोणी नाही. पण आम्ही खुश आहे, आम्ही खुश आहे, आम्हाला तेच पाहिजे. गावात एक समाज मंदिर दिलं का समाज खुश आहे, पण समाजाला लुटला किती जाते ते पाहणार तरी कोण? शेतकऱ्यासाठी बोलणार तरी कोण? चौतीसशे रुपये सोयाबीन जर विकायला लागली आणि कोणीच बोलत नसेल, काय करायचं त्या सगळ्या गोष्टीचं? काय करायचं सांगा बरं तुम्ही. कोणीच बोलायला तयार नाही, आमच्यासारखा बोलायला तयार झाला तर तुम्ही त्याचे उणे काढत असाल. हा कोणत्या जातीचा आहे, हा कोणत्या धर्माचा आहे, हा कोणत्या पार्टीचा आहे, याचा होय का त्याचा होय, एवढा कशाला विचार करत रे, हा शेतकऱ्याचा होय एवढा विचार कर, विषय संपून टाकणं. आणि उलट आमचेच जर झुलत्या पळायला लागल्या आणि आमचंच उन्हा टिपायला लागलं तर अर्थ काय? केल्याशिवाय काही होत नाही, देव सुद्धा पावत नाही. कर्म से बडा कुछ नहीं हो सकता. तुकोबानं म्हटलं लाख बोलण्याहून थोर काय कर्तबगार थोर. बोलणं महत्वाचं नाही, कर्तबगारी महत्वाची आहे. लाख बोलण्याहून कर्तबगार जो कर्तव्य करतं त्याचं खरं महत्वाचं आहे. कर्तव्य महत्वाचं आहे. माझं कर्तव्य कोणाचं जीव घेणे नसलं पाहिजे. मी को माझ्या कर्तव्यामध्ये कोणी द्वेष नसला पाहिजे. गावागावातल्या वादामध्ये सरकार चांगलं झोपतं, लक्षात घ्या. तुम्ही रोज गावागावात भांडले पाहिजे, रोज जाती धर्माच्या भांडणात तुमचा वाद वाढला पाहिजे. कधी हिरवा झेंडा घेऊन लढले पाहिजे तर कधी भगवा घेऊन लढले पाहिजे, कधी निळा घेऊन दंगल झाली पाहिजे तर कधी पिवळा घेऊन दंगल झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमच्यात गुंतले राहता, सरकारवर दुर्लक्ष होते. आणि सरकारवर दुर्लक्ष झालं तर शेतकरी रोज मरतं. तो निळ्यावाला राहतोय, भगव्यावाला राहतोय आणि हिरव्यावाला पण असतं. हे आमच्या डोक्यात कधी येईल हा प्रश्न महत्वाचा आहे. मला पत्रकारांना शेवटचं सांगतोय, पत्रकारांना मला विचारलं, तुम्ही एवढी सगळी खटपट घेता, एवढं सगळं फिरताय, मग याच्यात सरकार तालावर जागा होईल काय? सरकार जागा होईल का तुमच्यामुळं? मी म्हटलं सरकारसाठी मी फिरतच नाही रे, मी शेतकऱ्यासाठी फिरतोय. आणि हा शेतकरी जेव्हा जागा होईल तेव्हा सरकार दहा वेळा तालावर आल्याशिवाय राहणार नाही. माझा शेतकरी जाग्यावर आला पाहिजे. संख्या तर आमची जास्त आहे रे शेतकऱ्याची. जगाच्या पाठीवर आणि देशाच्या पाठीवर शेतकऱ्याची संख्या जास्त आहे, शेतमजुराची संख्या जास्त आहे. शेतकरी आम्ही पाहतो त्याचा आवाज मोठा आहे, पण त्याचा आवाजच राहिला नाही. रोज मरतो, त्याची कदर काय? कुत्र्या मांजरासारखं मरण झालं आमचं. जातीच्या नावानं मेला, धर्माच्या नावानं मेला तर किमान दंगल तरी होते, त्याची जात तरी सोबत राहते. पण शेतकरी मेला म्हणून कोणीच सोबत राहत नाही. काय अवस्था आहे आमची. आम्हीच आमचा मर्डर केलेला आहे, खून केला आहे. सरकार ने नहीं किया ये खून, आप खुद ने किया हुआ है. आप खुद ने सबको खुद को मिटाया है. तुम्ही स्वतःला मिटून टाकलं, तुमचं काही अस्तित्व राहिलं नाही देशामध्ये. तुम मरे तो आप मरे नहीं. साडेसहा लाख शेतकरी मेला, साधी वाच्यता नाही आहे. रोज दहा ते पंधरा शेतकरी मरतं, कोणी बोलायला तयार नाही. आम्ही बोलतोय तर वांद्यात येतोय. म्हणून आमच्या सगळ्यांना विनंती आहे मित्र हो, का तुमच्या गावघरातल्या काय भानगडी असल, तुमचे काय वाद असल, गटातटातलं राजकारण असल, ते सगळं बाजूला ठेवा आणि हे एकदा जोरानं म्हणा, बस मैं किसान हूं, इस देश का अभिमान हूं. आणि या विचारानं आपण एकत्र व्हावं. अठ्ठावीस तारखेला आपण सगळ्यांनी बुट्टेबोरीला येणार आहे. तुम्हाला तीन हजारात जर सोयाबीन विकायला लागली आणि सहा हजारात जर कापूस विकायला लागलं तर काय तुमचं थोबाड कोण पोरगी देणार आहे का कोणी? तुम्ही तरी तुमची बहीण शेतकऱ्याला देता का? पहिले नोकरी आलं चपराशी चालतं, पण नो शेतकरी चालत याच्याकडे आहेच काय? कोणत्या भावानं सोयाबीन विकावे अजूनही तुम्हाला माहित नाही. एवढा तर अंधार कारभार आहे. सब अंधेरी राहत है साली, कहा उजाला आएगा पता नहीं. धन्यवाद. अठ्ठावीस ला आपण ऑक्टोबरला तुम्ही यावं अशी विनंती करतो आणि जय हिंद, जय भारत.